नमस्कार, मी भागवत पूजा. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या घरी हलत्या देखाव्याचे आयोजन केलेले आहे. यावेळेस मोबाईल सोडा, अभ्यास, कला व खे खेळास महत्त्व द्या या विषयाबद्दल आम्ही देखावा सादर केलेला आहे. यामध्ये मोबाईलमुळे बिघडत चाललेली पिढी, मोबाईलमुळे होणारे दुष्परिणाम आणि मोबाईलमुळे आपण जे पारंपरिक खेळ विसरत चाललेलो आहोत ते आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. या खेळांमध्ये गोट्या, बुद्धिबळ, काचाकवड्या, कुस्ती मैदान, जिबल्या इत्यादी खेळ दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर मोबाईलमुळे होणारे अपघात, मोबाईलमुळे वा कमी होणारा वाचनाचा ओढा हे सुद्धा आम्ही यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तसेच विद्यार्थी अभ्यास करत असताना पालकांनी मोबाईलचा वापर करणं टाळावं. त्याचबरोबर स्वयंपाक करताना ज्या गृहिणी आहेत त्यांनी मोबाईल घेणं टाळावं इत्यादी प्रकारे आम्ही या देखाव्यामध्ये दाखवलेलं आहे. तसेच मोबाईल सोडा, वाचन व कलेस महत्त्व द्या हे सुद्धा आम्ही देखाव्यात दाखवलेलं आहे. अशा पद्धतीनं आम्ही पर्यावरणपूरक अशा गोष्टींचा वापर करून या बाहुल्या तयार केलेल्या आहेत. या बाहुल्यांमध्ये ज्या बाहुल्या तयार केलेल्या आहेत त्या तार, वर्तमानपत्र, त्याचबरोबर कागद, शाडू माती, काळी माती, लाकडी भुसा यांचा वापर करून या बाहुल्या तयार केलेल्या आहेत. त्याचबरोबर पर्यावरण संवर्धन यासाठी अभयारण्य, त्याचबरोबर वन्य प्राण्यांचं रक्षण कसं करायचं, सागर संपत्ती, बगीचा अशा पद्धतीने आम्ही पर्यावरणपूरक वस्तूंचा वापर करून देखावा सादर केलेला आहे.
आता मला स्पष्ट दिसतंय. फेको पद्धतीने ऑपरेशन आता माफक दरात. एन ए बी एच नामांकन प्राप्त सेवा. Nab I hospital. स्थळ डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणी मर्यादित सांगोले. वेळ सकाळी अकरा ते दोन प्रत्येक रविवारी. संपर्क विश्वास सर, मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस सत्याहत्तर शून्य शून्य पाच पाच.